नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा निवड चाचणी दोन हजार पंचवीस यामध्ये जे परीक्षेसाठी आपण गणित विषयाचा सराव करत आहोत, याच्यामध्ये पहिलं प्रकरण आपण पाहिलं संख्या व संख्या लेखन पद्धती. याच्यामध्ये एक पॉईंट चार या गणित आपण अभ्यासणार आहोत. नवोदय विद्यालयाच्या परीक्षेसाठी जितके होईल तितके सराव क्वेश्चन सोडवणं गरजेचं असतं. सरावाने काय होतं, प्रॅक्टिस होते आणि कमी वेळेमध्ये आपले सर्व उदाहरणं सोडवून होतात. तर पहा, आपण पाहू एक पॉईंट चार, स्वाध्याय एक पॉईंट चार. तर पहिला प्रश्न आहे, एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्येची टक्केवारी किती आहे? मूळ संख्यांची टक्केवारी किती आहे एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये? आता एक पासून वीस पर्यंत ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्याच्यामध्ये मूळ संख्या किती आहे ते आपण पहिले शोधायचं आणि नंतर मग त्याची टक्केवारी काढायची. मूळ संख्या आपण शोधू बरं, कोणकोणत्या आहेत पाहू. एक ते वीस मध्ये दोन, सर्वात लहान मूळ संख्या दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस. अशा टोटल किती झाल्या बघा एक ते वीस मध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ झाल्या. म्हणजे वीस संख्यांपैकी आठ संख्या ह्या आपल्या काय झालेल्या आहेत, मूळ झालेल्या आहेत. वीस पैकी आठ ह्या मूळ संख्या आहेत. आपल्याला टक्केवारी विचारले म्हणून गुणिले शंभर करायचं, म्हणजे शंभर पैकी त्या किती असतील. वीस वीस मध्ये त्या आठ जर मूळ संख्या निघत असतील तर शंभर पैकी किती, वीस एक वीस, वीसा पाच, वीसा पाचे शंभर, आठ गुणिले पाच म्हणजे आठा पंचे चाळीस टक्के, पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचं दुसऱ्या नंबरचं गणित आहे, पुढील पैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे. तर पहा या ठिकाणी सगळ्या विषम संख्या आहेत. विषम संख्या दिल्यावर थोडासा विचार करायचा की विषम संख्या सगळ्या दिल्यानंतर मूळ संख्या आणि संयुक्त संख्येमध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. आता बघा एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी ही मूळ विषम संख्या आहे, परंतु त्यांच्या अंकाची जर बेरीज केली तर नऊ येते. नऊ येते म्हणजे ह्याला नऊने भाग जातो, तीनने भाग जातो, म्हणून ही मूळ संख्या नाही. तर पहा पुढची संख्या आपण पाहिली पंच्याऐंशी. आता ही त्र्याऐंशी, त्र्याऐंशीचं पहा यांच्या काय अंकाची बेरीज अकरा येते, ह्याला काही तीनने भाग जात नाही. पंच्याऐंशी बघू, पंच्याऐंशीच्या एकक स्थानी पाच आहे, म्हणजे हिला पाचने भाग जातोय, म्हणजे ही पण मूळ संख्या नाही. आता सत्याऐंशीच्या अंकाची बेरीज केली जर पंधरा येते, पंधराला तीनने भाग जातोय, म्हणजे हिला तीनने भाग जातोय, म्हणजे ही पण मूळ संख्या नाही. मग मूळ संख्या कोणती असेल तर ती म्हणजे त्र्याऐंशी. हा तीन नंबरचं उदाहरण आहे, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने बनणारी पुढील पैकी सर्वात लहान संख्या कोणती? दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने बनणारी आणि सर्वात लहान, लहान म्हणलं की पहिल्यांदा आपण लहान संख्या पाहू. आता सर्वात लहान संख्या बत्तीस आहे, पण दोन मूळ यांच्या गुणाकाराने बत्तीस बनती का बघू. सोळ दोन्ही बत्तीस, आठ चौक बत्तीस. हे मूळ संख्या नाही तर यांच्या मूळ संख्येच्या गुणाकार नाही बनत, म्हणजे ही संख्या का नाही येणार. त्याच्या पुढची जरा बघायची मोठी तेहतीस, तेहतीस बघू, अकरा गुणिले तीन बरोबर आहे. हे दोन मूळ संख्येच्या गुणाकाराच्या रूपाने आलेली आहे. आता याच्यानंतर पुढची बघायची गरज नाही, आपल्याला लहान विचारले म्हणून आपण पाहिलं उत्तर तेहतीस. त्याच्या पुढची संख्या बघा, गणित आहे. पहिल्या चार अविभाज्य संख्यांची बेरीज किती? अविभाज्य म्हणलं की मूळ संख्या लक्षात घ्यायचं. पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज किती विचारले, पण आपण काढू पहिल्या चार मूळ संख्या दोन, तीन, पाच आणि सात. ह्या पहिल्या चार मूळ संख्या आहेत, त्यांची बेरीज विचारले आपल्याला. बेरीज काढू आपण. सात आणि पाच बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा. पहिल्या चार अविभाज्य म्हणजेच मूळ, त्यालाच इंग्लिशमध्ये प्राईम नंबर म्हणायचं, त्यांची बेरीज आली सतरा. पुढचं उदाहरण पाहू आपण. जर छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येतील सहा आणि नऊ यांच्या अंकस्थानी अदलाबदल केली तर संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक किती? यांच्या अंकस्थानाची जर अदलाबदल केली तर येणारी संख्या आणि मूळ संख्या यांच्यातला फरक किती? म्हणजे सहा आणि नऊ यांच्या स्थानाची अदलाबदल करायची. आता इथं किती पहा, छत्तीस हजार नऊ छत्तीस हजार चारशे नव्वद आहे. तर आपण काय करू, सहा नऊच्या जागेवर लिहायचा आणि नऊ सहाच्या जागेवर लिहायचा. म्हणजे किती आलं, सहाच्या जागेवर नऊ लिहिलं आपण, एकोणचाळीस हजार चारशे साठ आली. आणि जी पहिली संख्या होती ती छत्तीस हजार चारशे नव्वद, यांच्यातला फरक विचारलाय. फरक म्हणलं की वजाबाकी करायची. शून्यामधून शून्य गेला शून्य, सोळा मधून सहा गेले उरले सात, इथं राहिले तीन, तीन म्हणजे तेरा मधून चार गेले उरले नऊ, इथं आठ राहिले, आठ मधून सहा गेले दोन, तीनातून तीन गेला शून्य, दोन हजार नऊशे सत्तर, ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतरच पुढचं गणित आहे, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या आहे. विषम संख्या दिल्या असता मी मगाशी सांगितलं की मूळ संख्या आणि संयुक्त संख्या नीट काळजीपूर्वक पाहायच्या. सतरा ही मूळ संख्या आहे, एकोणतीस हिला पण कुठले विभाजक निघत नाही पण मूळ आहे, पण पंधरा याच्या एकक स्थानी पाच आहे, म्हणजे ह्याला पाचनी भाग जाते, पाचनी भाग दिला तर पाच त्रिक पंधरा म्हणजे तीनने आणि पाचनी दोन्हीनी भाग जाते, म्हणजे ही मूळ संख्या नाही, म्हणजेच ही संख्या आहे संयुक्त संख्या. पर्याय क्रमांक तीन. स्वाध्याय एक पॉईंट चार मधलं शेवटचं गणित पाहू आपण. नऊ पाच शून्य दोन व चार या अंकांचा वापर करून बनणारी किमान पाच अंकी संख्या कोणती? किमान म्हटलेली बघा, किमान म्हणलं की लहानात लहान, मग लहानात लहान संख्या बनवताना अगोदर लहान लहानात लहान अंक घ्यायचा. मग लहानात लहान अंक पाच शून्य आणि दोन आहे, पण शून्य कधी पण सुरुवातीला घ्यायचा नाही. जर शून्य सुरुवातीला घेतला तर ती पाच अंकी बनणारच नाही. शून्य अगोदर घेतल्यानंतर ती चार संख्या बनेल, चार अंकी संख्या तयार होईल. मग आपण काय करू, शून्य सुरुवातीला न घेता दोन नंबरला घ्यायचा. मग त्याच्या पुढची लहान संख्या आपण पाहायची दोन, नंतर शून्य घ्यायचा.
त्याच्यानंतर चार, त्याच्यानंतर जरा मोठी पाच आणि सगळ्यात मोठी शेवटला लिहायचं. लहान संख्या बनवत असताना लहान संख्यापासून चढत्या क्रमाने अंक लिहित राहायचे. सर्वात लहान संख्या झाली वीस हजार चारशे एकोणसाठ. पर्याय क्रमांक वीस हजार चारशे एकोणसाठ, ऑप्शन क्रमांक दोन.